सगळ्यांना हा हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे संधिवाताच्या सेवेविषयी. ती सेवा कशी करायची, किती दिवस करायची, त्यासाठी कोणते मंत्रस्तोत्र म्हणायचे, काय पठण करायचं, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. तर आपल्याला ही सेवा साठ दिवस करायची असते आणि दिवसातून दोन ते तीन वेळेला तो लेप आपल्याला त्या जागेवर लावायचा असतो. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मुंग्यांच्या लाळेमध्ये ना औषध असतं आणि ती औषधी माती जी असते, थांबा तुम्हाला दाखव. हे बघा, हे मुंग्यांनी केलेले छोटे छोटे वारुळं आहे आणि ही वारुळाची माती आहे. तर ही माती आहे ना, तर हिचा आपल्याला लेप बनवायचा आहे. तो कसा, तर बघा आपण हे तुम्हाला जी मी वारुळाची माती दाखवली ना, त्या मातीचा आपल्याला लेप तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चिंचेचा पाला ओंजळभर, गाईचं गोमूत्र लागेल आणि गाईचं शुद्ध तूप लागणार आहे. तर आपण हे हे काय करायचं, मुंग्यांच्या लाळेची माती, ओंजळभर चिंचेचा पाला आणि गाईचं गोमूत्र हे एकत्र करायचं आणि आपण ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे. ते शिजवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळून टाकायचा आहे आणि गाईचं तूप देखील टाकायचं आहे. त्यानंतर याचा मलम तयार होणार आणि हा मलम तयार झाल्यानंतर तुम्हाला जिथं कुठं दुखत असेल, म्हणजे गुडघेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी किंवा इतर काही फ्रॅक्चर वगैरे असेल तर त्या जागेवर आहे ना तुम्हाला हा मलम लावायचा आहे साठ दिवस. आणि रोज दिवसातून आहे ना दोन ते तीन वेळेला हा मलम तुम्ही तिथं त्या जागेवर लावायचा. त्यासोबतच रोज तीन माळा स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र जाप करायचा आहे. तसंच अकरा वेळा तारक मंत्र देखील म्हणायचा आहे. ही खूप साधी, सोपी आणि छान सेवा आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला जास्त काही यासाठी खर्च नाही, काही नाही, तर तुम्ही विना खर्च ठणठणीत बरे व्हाल. आणि मला नक्की याविषयी कमेंट करून तुम्ही सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा जास्तीत जास्त शेअर करा. आपण ख खूप खर्च करतो हॉस्पिटलसाठी, खूप फेऱ्या मारतो, पण आपल्या आजूबाजूला इतके साधे सोपे उपाय आहे का त्यामध्ये आपल्याला आहे ना खूप असा म्हणजे घरगुती उपाय, पण तो लाईफ टाईमसाठी चालतो आणि फरक पडतो. तर हे खूप छान अशी सेवा आहे, ती तुम्ही नक्की करून बघा. साठ दिवस करा आणि त्यानंतर मला काय अनुभव आला हे कमेंट करून कळवा. तर सर्वांची या नोटवर मी रजा घेते आणि भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.